तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आज कळवण गावामध्ये खंडेरायाच्या मंदिरामध्ये आज आपल्याशी संवाद मेळाव्याच्या निमित्तानं मला बोलण्याची संधी मिळाली. व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व विविध आपल्या मोहोळ मतदारसंघातले निवडून आलेले सरपंच, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख माझे मित्र राजाभाऊ, उपजिल्हा प्रमुख आमचे देवकर, या कार्यक्रमाचे आयोजक संजय कुमार, आत्ताच नुकतं भाषण ज्यांचं झालं ते आदरणीय माझे गुरुवर्य गाडे सर. आज मला थोडा यायला उशीर झाला. वाटेमध्ये दोन चार गावातल्या लोकांनी आपण कळवणला चाललात तर जाता जाता आमचा सत्कार स्वीकारून जावा, आणि मग तीन चार गावात थांबण्यात थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे आपल्याकडे पोचण्यासाठी मला तास दीड तास उशीर झाला, त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. बांधवांनो, मी मला वाटतं एक दोन महिन्यापूर्वी या गावामध्ये आलो होतो आणि असे संध्याकाळी उशीर झाला होता. त्यावेळी खंडोबाच्या मंदिरामध्ये माझा सत्कार करण्यात आला होता. त्यावेळी इथल्या आपल्या धनगर समाजाच्या बांधवांनी मला विनंती केली की साहेब, आम्ही बिरोबाचे भक्त आहोत आणि या मंदिराचं जे काम आहे रंगरंगोटीचं, ते रंगरंगोटी रंगरंगोटीचं काम आपण करावं अशी माझ्याकडे मागणी केली. रात्र झालेली होती, मी मंदिर पाहिलेलं नव्हतं, परंतु संजय कुमार लिमेंना मी सांगितलं की तुम्ही उद्याच पंढरपूरला या, जे बी काय मंदिराचं रंगरंगोटीचं काम आहे त्याला एशियन कंपनीचा चांगला कलर जितका लागेल तेवढा घेऊन जावा आणि आपल्या बिरोबाच्या मंदिराची रंगरंगोटी पूर्ण करा.
बांधवांनो, नरोटेवाडीला परवा आमच्या देवकर पुन्हा नरोटेवाडीतल्या ग्रामस्थांनी मेळावा घेतला होता, तो शेतकरी मेळावा होता. आणि मग त्या शेतकरी मेळाव्याला मी आलो असताना तिथं असणारा आष्टी उपसा सिंचन योजना, खिरापूर उपसा सिंचन योजना फार जवळून गेली. लोकवर्गणीतून नरोटे गाव व आसपासच्या काही गावातल्या लोकांनी दोन किलोमीटरचा कॅनल खोदला, परंतु दोन चार फूट अजून जर खोल खोदला असता तर नरोटेवाडी गावामध्ये पाणी आलं असतं. आणि मग ते पाणी यावं म्हणून मला त्या मेळाव्याच्या निमित्ताने त्या नरोटेवाडी गावाला नरोटे ग्रामस्थांनी बोलवलं. तिथं आपल्या बाळूमामाच्या मंदिरामध्ये आरती झाली आणि बाळूमामाच्या मंदिरामध्ये आरती झाल्यानंतर ना मला तिथल्या समा बाळूमामाच्या मंदिरासाठी एक समाज मंदिर बांधण्याची मागणी केली. देवकर बरोबर ना? तर मी म्हणलं की आचारसंहिता आहे, कुठला निधी उपलब्ध होतो ना होतो, तर बाळूमामाच्या मंदिराच्या समाज मंदिरासाठी माझ्याकडून पाच लाख रुपयाची देणगी मी त्याच दिवशी डिक्लेअर केली. आणि देवकरजी हाही निधी येत्या दोन चार दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये आपण नरोटेवाडीचे गावचे लोक घेऊन या, तो आपल्याला दिला जाईल. मोहोळ मतदारसंघामध्ये माणसं माझ्यापेक्षा माझी पत्नी भजनी मंडळ आल्यानंतर भजनी मंडळाला कळत, ते म्हणजे भाऊ तुम्ही काहीच नाही, वहिनी खूप दानशूर आहे, ते जे जे तुम्हाला हवं ते ती वस्तू घेऊन देणार आणि कुणाला नाराज करणार नाही. कारण आयुष्यामध्ये वीस एकर जमीन आहे, आम्हा नवरा बायकोला वीस एकर जमीन भरपूर झाली. दोन मुली आपल्या शिक्षणानं कर्तृत्वानं आपल्या पदावरती जाते. मग आम्हाला जगण्यासाठी वीस एकर जमीन आहे, तीन हिरे आहेत, नदीवर पाईपलाईन आहे, आयुष्यात काय कमवायचं नाही. आणि नवरा बायकोची भूमिका आहे आमची, जो कोण गांजला गांजला जो आमच्या दारामध्ये येतो त्याला आम्ही खाली हात कधी पाठवत नाही, त्याचं दुःख जाणून घेतो.
आणि त्याचं दुःख जाणून घेतो, त्याला मदत करण्याची भूमिका ठेवतो. राजकुमारजी, आम्ही कुठल्या कारखान्या बळकावून त्याचं भंगारी कोण कारखाना कधी तयार केला नाही. या राजू खरेनं साखर कारखाना काढला नाही, या राजू खरेनं सूतगिरणी काढली नाही, या राजू खरेने शाळा काढला नाही, या राजू खरेने कॉलेज काढलं नाही, या राजू खरेने बँक काढली नाही. तरी मोहोळ मतदारसंघामध्ये लोक म्हणतात राजू खरे. मी काय दिलं लोकांना? मी लोकांना एक दिलं, प्रेम दिलं. माझ्या दारात आलेल्या माणसाला मी पाणी दिलं, त्याला चाय पाजलं, त्याला विचारलं की तू का माझ्याकडे आलास? त्यांनी त्याची अडचण सांगितली, मी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. मग खंडेरायाचा आशीर्वाद असेल, पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद असेल, बिरोबाचा आशीर्वाद असेल, या दैवी शक्तीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळं येणाऱ्या माणसाला मदत करण्याची भूमिका मी ठेवली. आणि तो मग काम झाल्यानंतर गावात जाऊन सांगायचा, हे काम माझं राजू खरेने मार्गी लावलं. आता यांच्या समोर सगळ्यात मोठं धर्मसंकट आहे राजकुमारजी. हा आमदार नाही, हा खासदार नाही, पण एवढे रस्ते अगोदरच बनवलेले. आता तिकडे जाणारी गर्दी कमी झाली, लोक मागायला जायचे, पन्नास हेरपडे मारले तरी रस्ता मिळत नव्हता. राजू खरेकडे एक चक्कर मारली की रस्ता मिळतो, राजू खरेकडे एक चक्कर मारले की बोर पडून मिळते. राजू खरे जवळचे जवळचे पैसे टाकूनही काम करतो आणि कमी पडलं तर मुख्यमंत्र्याला पकडतो, मुख्यमंत्र्याच्या मागे लागून निधी आणतो. मग हे राज्य कोणासाठी चालवायचं? जर या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गोरगरीब, दीन दलित, आदिवासी या लोकांच्या सुखदुःखामध्ये जर सरकार, मायबाप सरकार जर मदत करत नसेल ते सरकार काय कामाचं? आणि म्हणून तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची खंबीर साथ माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होती, आहे आणि पुढेही राहील. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी आणला, उद्याही निधी आणतोय. उत्तर सोलापुरातल्या चोवीसही गावे त्या विकासापासून वंचित राहणार नाहीत. मोहोळ तालुक्यामध्ये बेगमपूरपासून त्या या गावामध्ये सुद्धा आपण आता तीस लाख रुपये दिलेले आहेत आणि अजूनही देतोय. उद्याच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये आपण घेतोय. आज खूप वेळ झाला, आपण माझ्यासाठी पाठीमागे एकदा आलो त्यावेळेला थोडी लोक होती, पण आज कळवणकरांनी भरभरून प्रेम माझ्यावरती केलं.
मी जाता जाता एक मागणं तुम्हाला मागतो, ज्या बी काही तुमच्या अडचणी असतील त्या कधीही घेऊन या, नाहीतर मला फोन करा, मी इथं येईन. संजय राव आहेत, बापू आहेत आमचे. बापू, माझ्यानंतरची कुस्ती तुमच्या वडाळ्याबरोबर, आणि ती कुस्ती बापू मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही जिंकणार. कारण काय, लोक आता आहे ना खूप हुशार झालेत बापू, लोकांना चांगलं कळतंय बापू. आता तानाशाही मालक शेडजी भटजीचं राजकारण संपलं. आता राजकारण ही सर्वसामान्य बसलेली मायबाप जनता आहे, ही ज्यावेळी मतदानाला जाईल आणि मग मोहोळ तालुक्याचा विकास कोण करतंय, सर्वसामान्य माणसाला कोण मदत करतंय, पडलेल्या शाळा उभा करण्याचं काम कोण करतंय? मी माझ्या शाळा उभा केल्या नाही. या मतदारसंघातली असणारी मूकबधीर विद्यालय मोहोळचं दोनशे विद्यार्थी शिक्षण शिकताय, त्या शाळेला मदत, मानाजी बापू मानेंच्या शाळेला मदत. आजच माझ्याकडे फुलवाडीची लोक आली होती, आपल्या मगरवाडीची लोक आली होती. आणि काल मला संध्याकाळी राजकुमारजी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा वाढदिवस असल्यामुळं वाढदिवस असल्यामुळं आपल्या मतदारसंघात असणारी तारापूर मधली एक शाळा आहे, त्या शाळेचे सर्व शिक्षक माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की या शाळेमध्ये मुलांना बसण्यासाठी बाके नाहीत, तर आपण बाके दिलं तर मुलं चांगल्या पद्धतीनं त्या बाकेवर बसून लिहितील, त्यांना त्रास होणार नाही, अभ्यास चांगला करतील. म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक महिन्यापूर्वी एक शंभर बाके चांगल्या लाकडाचे, चांगलं स्टील वापरून पन्नास वर्ष, साठ सत्तर वर्ष ते बाक फुटलं नाही पाहिजे अशा पद्धतीचं एक नंबरचे बाके बनवले आणि काय त्याचा लोकार्पण सोहळा त्या तारापूरच्या शाळेमध्ये झाला. आणि तो कार्यक्रम झाला तेव्हा तिथल्या शिक्षकांनी एक मनोगत व्यक्त करताना सांगितलं की जातीपातीच्या पलीकडे जाऊन कर्मवीर भाऊराव पाटील असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, शाहू महाराज असतील, गळ्यातलं मंगळसूत्र मोडून कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची शाळा महाविद्यालय उभा केली, ज्या महाविद्यालयामध्ये माझ्यासारखा विद्यार्थी शिकला आणि माझ्यासारख्या विद्यार्थ्याला शिकवायसाठी गाडे सरांसारखे सर होते.
आणि मग या महामानवानी स्वतःच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र घाण मोडून शाळा उभा केला. संत गाडगे बाबा, आज संत गाडगे बाबांनी किती शाळा उभ्या केल्या, ज्या शाळेमध्ये तुमच्या आमची गोरगरिबांची मुलं शिकतायत. आणि म्हणून शिक्षणासाठी या मोहोळ मतदारसंघामध्ये असणाऱ्या ज्या ज्या शाळा आहेत, ज्या शाळा गोरगरीब लोकांसाठी चालवल्या जात आहेत, त्या प्रत्येक शाळेला मदत करण्याची भूमिका या राजू खरेंनी ठेवली. आणि मी प्रत्येकाला आवाहन केलं की शाळेसाठी जर काही मदत लागली तर ताबडतोब माझ्याकडे यायच्या इमारतीला लागणारा कुठलाही निधी कमी पडू दिला जाणार नाही. तुमच्या गावातल्या शाळेला निधी देऊ, सुसज्ज अशी इमारत बांधा, का त्या इमारतीमध्ये शिकणारी मुलं ही गोरगरिबांची मुलं आहेत. त्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी गळ्यातलं मंगळसूत्र गहाण देऊन शाळा उभा केल्या, त्या शाळेत आम्ही शिकलो. म्हणून बांधवांनो, अधिक न वेळ घेता मी आयोजक संतोष कुमार लिंबे लिंबे यांनी माझ्याकडे जी मागणी केली की या मंदिरासाठी प्राचीन काळी रथ आहे आणि त्याला निवारा पाहिजे, तर मी आजच या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीर करतो, आपण एकदा मंदिरासाठी माझ्याकडे आला तुम्हाला मी खाली हात पाठवलं नाही. माझ्या कुलदैवत खंडेरायाच्या रथासाठी तुम्ही निवारा मागताय, तो आजच डिक्लेअर करतो, ताबडतोब दिला जाईल. मी उद्या नाहीये, पण परवा मी आहे पंढरपूरला. संतोष कुमार, या मंदिर समितीची काही चार पाच लोक आणि आपण माझ्याकडे या, याचं एस्टिमेट घेऊन ताबडतोब जे काही लागेल ते आपल्याला या खंडेरायाच्या देवळामध्ये जाहीर करतो की येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये हा निवारा बांधून पूर्ण केला जाईल. आपण मला इथे बोलावलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी इथल्या आमच्या सर्व पदाधिकारी, बापू, इथले ग्रामस्थ, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी या सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि येत्या दोन हजार चोवीसला महाराष्ट्राच्या विधानसभेत आपला हक्काचा माणूस गोरगरिबांचा सेवा करण्यासाठी माझ्यासारख्या काम करणाऱ्या माणसाला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा अशी कळकळीची विनंती करतो. आणि काम चुकार असणाऱ्या आमदाराला आठवड्याचा बाजार दाखवा अशी मागणी करतो. एवढं बोलून मी आपली.
आता नाही. दहा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे. आणि मी कळमणकरांना सांगतो, ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे सोडून द्या, राज्य आमच्या ताब्यात आहे. त्याचा झेडपी मेंबर कोण आहे सोडून द्या, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आमचा आहे. शेवट फाईलवर सही मुख्यमंत्रीची लागते. त्याच्यामुळे तुम्हाला फाईलवर सही आणायची जबाबदारी हा वाढपेची आहे. मी वाढणार आहे. आणि म्हणून ज्या भागाचा विकास झाला नाही त्या भागाचा विकास करण्यासाठी मी आज सगळ्या मतदारसंघामध्ये फिरतोय. आपण सगळ्यांनी मला एक संधी द्या, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय हा राजू खरे थांबणार नाही. कारण मला मालक नाही, मीच माझ्या मनाचा मालक आहे, मी जनताचा सेवक आहे. त्यामुळे एकदा एक काम करण्याची संधी द्यावी अशी खंडेरायाच्या आपल्या मार्फत आमच्या कार्यकर्त्यांनी प्रसादाचा वाटप ठेवलेला आहे. ते प्रत्येक भाविकांनी जाताना प्रसाद घ्यावा आणि येत्या निवडणुकीमध्ये माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. एक संधी फक्त द्या, दिलेल्या संधीचं सोनं केल्याशिवाय हा राजू खरे थांबणार नाही अशा आशयाची मागणी आपल्यासमोर करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम.